मित्र आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत, हो ना? मग आपल्याला आपण त्यांच्यासोबत खेळू शकतो, गाणी म्हणू शकतो, नाचू शकतो एकत्र. आणि एकत्र ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला खूप आनंद येत असतो, हो की नाही? तुला आणखी कोण आवडतात मित्रांखेरीज?
आई बाबा,
आई बाबा. तुला रे?
आजी आजोबा,
आजी आजोबा आवडतात. आणखी कोण कोण आवडतात तुला?
भाऊ बहीण, नाना मामा मामी, काका काकू, काका काकू.
भाऊ बहीण आवडतात. मामा मामी, काका काकू. तर हे कोण आहेत रे? आई बाबा, आजी आजोबा, काका काकू, मामा मामी हे आपले सगळे कोण आहेत?
नातेवाईक.
नातेवाईक आहेत, आहे की नाही? आपल्या कुटुंबात आई बाबा, आजी आजोबा आणखी आणखी कोणी राहू शकतात, हो की नाही? प्रत्येकाच्या कुटुंबात वेगवेगळे सदस्य राहू शकतात. तर तुम्हाला एक आपल्या जोडीदाराला सांगायचं आहे की तुमच्या घरी कोण कोण आहेत आणि ते तुमच्यासाठी काय काय करतात, तुम्हाला कशी मदत करतात. चर्चा सुरू करा मग.
माझी आजी मला घुमायला नेते. माझी माझी आजी माझी आजी मला गोष्ट सांगते, गाणी सांगते. माझी आजोबा मला खेळणी बनवते, गोष्ट सांगते, गाणी सांगते, खेळ सांगते.
झाली का मुलांनो चर्चा? सगळ्यांची झाली? सांगून झालं एकमेकांना? बरं, आता मी तुम्हाला विचारणार आहे. हां,
मी तुम्हाला कुटुंबाविषयी सांगणार आहे. माझ्या घरी माझी मम्मी, माझे बाबा, माझी आजी, माझे आजोबा, मी, माझा भाऊ. माझी मम्मी मला शाळेचा डब्बा करून देते, जे आलं नाही ते सांगते, शाळेची तयारी करण्यात मदत करते, सर्वांसाठी जेवण करते, आजारपणात काळजी घेते.
एवढं करते, बाप
माझे बाबा मला आठवडेवाड्याला फिरायला नेते, बागेत नेते, शेतात फिरायला नेते, खाऊ, खेळणी, फ्रॉक घेऊन देते. माझी आजी मला भजन सांगते.
वा वा, छान. हं, छान, व्हेरी गुड. बसा. बघा, तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल खूप छान माहिती सांगितली. हं, तुमचे आई बाबा, काका काकू, आजी आजोबा, दादा ताई तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करतात. आई किती मदत करते तुमच्यासाठी हे तुम्ही सांगितलं. कोणी सांगितलं की वेगवेगळे नवीन नवीन पदार्थ तयार करून देते, तुम्हाला आवडणाऱ्या स तुमचे सर्व हट्ट पुरवते, तुमच्यावर खूप प्रेम करते आणि आजारपणात तुमची खूप काळजी घेते. आणि बाबासुद्धा तुम्हाला काय करतात, नवीन नवीन वस्तू घेऊन देतात, तुम्हाला लागणारे नवीन कपडे आहेत, खेळणी आहेत, आणखी खाऊ आहेत ते देतात. आणि आजी आजोबा, एक दोन मुलांनी छान सांगितलं इकडे की भजनं सांगतात, ते जुन्या जमान्यातले सांगितले हो ना, जुन्या जमान्यातले भजनं सांगतात आणि गाणी गोष्टी शिकवतात, तुम्हाला गोष्टीसुद्धा सांगतात, आजी तुमची काळजी घेते, अभ्याससुद्धा घेतात बरं का काही आजी आजोबा. वा वा छान. सगळ्यां आता सगळ्यांनी सांगितलेलं आहे की खूप छान काळजी घेतात म्हणून. तर आपले कुटुंबीय आपली इतकी काळजी घेतात रे, आपल्यासाठी एवढं सारं करतात, मग आपण काही करतो का त्यांच्यासाठी? मग काय करू शकता बरं त्यांना, त्यांचे आभार मानायचे आहे आपल्याला, मग आपण त्यांचे आभार कसे मानू बरं? मानायचे झाले तर काय करशील का तू? त्यांचे आभार कसे मानशील?
टाळ्या वाजवून.
टाळ्या वाजवशील, म्हणशील की तुम्ही माझी खूप छान मदत करता तर मी तुमच्यासाठी टाळ्या. हा सांग तू.
टाळ्या वाजवून.
नमस्कार करशील त्यांना रोज. ठीक आहे. तू?
त्याचा हॅपी बर्थडे आला तर विश करू त्यांना.
अरे वा वा छान. अशा प्रकारे. हा
कार्ड देऊ.
कार्ड देशील तू? अच्छा, तू काय करशील?
धन्यवाद म्हणेन.
धन्यवाद म्हणशील. आणि तू काय करशील का?
त्यांना धन्यवाद म्हणेन.
धन्यवाद म्हणशील, बरोबर आहे. हा बरं, तू स्वागत करशील कशा प्रकारे?
टाळ्या वाजवून.
टाळ्या वाजवून. छान छान. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्यांचे आभार मानाल. तर पण आपण यांनी सांगितलं की आपण एक कार्ड तयार करू, पण कशाचं कार्ड तयार करायचं आपण? दिवाळीत करतो तसं, दसऱ्यात दिवाळीत आपण एकमेकांना शुभेच्छा कार्ड देतो की नाही? हां, आणि कोणाचा वाढदिवस असला किंवा कोणी चांगलं कौतुकास्पद कार्य केलं तर आपण त्यांना कार्ड्स देत असतो. तर आपल्याला एक आयडिया आता मिळालेली आहे, एक युक्ती मिळालेली आहे. आपण आपल्या कुटुंबियांचे आभार त्यांच्यासाठी धन्यवादाचे कार्ड तयार करून केलं तर कसं राहील रे? मजा येईल का तुम्हाला? हा बरं, आता हे धन्यवादाचे कार्ड्स आहे ना, आपण वेगवेगळ्या पद्धतीने तयार करूया. हां, तर मी तुमच्यासाठी काही कार्ड्स दाखवायला आणलेले आहे, बघा तुम्हाला बघायला आवडेल. आणि हे तुम्ही सुद्धा तयार करू शकता आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे, खूप मजा येईल आपल्याला बनवताना. हे कार्ड्स बघा, सगळ्यांना दिसतंय? कशापासून बनवलेलं आहे? हा, ते चिपकवून फेविकॉलने, हो ना. हे दुसरं कार्ड आपण कसं तयार केलेलं आहे? हा, रंग लावून हाताला ठसे काम आहे हे, हो ना. हा, त्यांना रंग लावून फुला फुलांना आणि पानांना रंग लावून आपण हे कार्ड ठसे काम. बरं, हे कसं केलं असेल? अंगठ्याचे, अंगठ्याच्या ठस्यांपासून दोन्ही साईडला पटकन होतं, अगदी पटकन होतं. अशा प्रकारचं कार्ड करू शकतो. जे आपले रंगीत रंगीत आपल्याजवळ काही नसेल, रंगीत कागदांचे तुकडे असतील तर त्यापासून सुद्धा असे कार्ड आपण बनवू शकतो. बनवू शकतो की नाही? हां, हे बघा, हे कशापासून बनवलं असेल?
हा, आकार काढलाय आणि रांगोळी लावून आणि असं ड्रॉइंग ड्रॉ करून चित्र धाग्यांपासून, हो ना, आणि अशी एखादी आकार कापून घ्यायचा आपण आणि तो चिकटवून सुद्धा आपल्याला कार्ड तयार करता येते. आता इथे बघा, होळीचं चित्र काढलेलं आहे, हो ना, रंग उडत आहेत. तर अशा प्रकारचं तुम्ही कोणतंही तुमच्या आवडीचं चित्र काढू शकता. तर आता बघा, एवढे मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड्स तयार केले. तुम्हाला प्रत्येकासाठी मी एक कार्ड देणार आहे. लागणारं साहित्य सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. आणि त्यापासून तुम्हाला आता जशा जोड्या केल्या ना मगाशी, तशीच जोडीमध्ये हे कार्ड्स तुम्हाला करायचं आहे. आणि त्याला छानपैकी फोल्ड घालायची आहे मधातून अशी घडी, याला चारही बाजूनी रेषा मारायची आहे आणि त्यावर मोठ्या अक्षरात धन्यवाद असं लिहायचं आहे. आणि आपण कोणाला धन्यवाद देणार आहोत त्यांचे नावं या तिसऱ्या पानावर लिहिणार आहोत. ठीक आहे. मुखपृष्ठ आहे तुमच्या कार्डचं, त्याच्यावर सुंदरपैकी तुम्हाला जे जे साहित्य दिलं आहे त्यापासून एक सुंदर ग्रीटिंग कार्ड करायचं आहे, रंगीबेरंगी सुंदर, हो की नाही? तर चला करूया आपण. इथून याच्या बाजूला असे असे थंब दे, त्याच्यावरून हे करू नसीबा. ठीक आहे,
दुसरं
हे मी लावली त्याच्यावर सरळ आहे का इकडे? असं दाब दुसऱ्या हाताने. बस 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 बस. आता काय हा हा दे रे फेविकॉल थोडंसं. केवढा वेळ लावते त्याला रंग
असं असं करून
कर ना, कर, पाय काढ. आणि इथे हिरवा
हे का कसं करतात ते उरपाट?
नाही, आता कुठे कुठे त्याच्यावर काढेल.
ओ, हे कसं करतात?
कसं कसं म्हणजे मानते मानते.
त्यातच लिहिली एकदा. ते आपलं गेलं तिकडे.
इथे तुम्ही तुमचं नाव लिहा, ठीक आहे. इथे काय लिहायचं आहे? तुमचं नाव लिहायचं आहे.
त्याच्या साईडने तिकडे आहे ना. खतम अबे, आमची पण खतम होऊन राहिली.
लागले का सगळे व्यवस्थित? तर मुलांना झालंय का सगळ्यांचं कार्ड बनवून? झालं आहे सगळ्यांचं बनवलंय. छान मजा आली का कार्ड्स बनवताना? अरे वा वा वा. तर मग दाखवा बघू मला असं. अरे वा, रांगोळीपासून, धान्यांपासून, काही चित्र काढून, वा वा छान फुलं वगैरे चिपकवून. तू काय केलं? रांगोळी छान काळ्या पेट्यांपासून. दाखव मला. ठसे काम चिकटवून छान. आता या कार्ड्सचं काय करायचं आहे आपल्याला?
हा, माहित आहे ना सगळ्यांना? कोणासाठी बनवलंय आपण हे? आई बाबांसाठी, आजी आजोबांसाठी. मग त्याच्यावर नाव लिहिले आहेत का? बरं सेजल, तू वाचून दाखव बरं तुझ्या कार्ड्सवर काय लिहिलंय तर. बघा रे, हे सेजलनी केलेलं आहे आणि हे धान्यांपासून केलेलं कार्ड आहे.
आई बाबा, आजी आजोबा, दादा, मी तुमचे केलेल्या व करीत असलेल्या सहकार्यांबद्दल तुमचे मी धन्यवाद मानते.
हम्म.
आपली सेजल.
छान. असं सगळ्यांनी लिहिलं आहे का संदेश? हा, तर आता हे धन्यवादाचं कार्ड तुम्ही खूप छान बनवल्याबद्दल आपण सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूया. कोणती टाळी वाजवायची आपण? हा, चला फटाका वाजवूया. तर हे कार्ड तुम्ही आता घरी न्यायचं आहे, आपल्या मम्मी पप्पाला, आजी आजोबांना सगळ्यांना दाखवायचं आहे, सगळ्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग काय मिळेल? आनंद मिळेल. वा, किती छान वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड्स बनवले आहेत.